बातमी Ajit Pawar यांच्या संदर्भातील. येणारा काळ राष्ट्रवादीचाच असेल असं Ajit Pawar यांनी दावा केलाय. नेत्यांची राष्ट्रवादीमध्ये भाकरी फिरवण्याची मागणी केली आहे. पक्षाची बदनामी थांबवावी मलिक यांचा सूर पाहायला मिळालं. नवाब मलिक यांनी शिबिरामध्ये हे वक्तव्य केलं. विधानसभेमध्ये महायुतीला मिळालेल्या यशानंतर आता महायुतीमधील सर्वच पक्ष आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती राष्ट्रवादी Congress पक्षाचं शिर्डीमध्ये अधिवेशन पार पडलेल्या अधिवेशनामध्ये Ajit Pawar यांनी येणारा काळ हा आपलाच असल्याचा दावा केलाय. कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना Ajit Pawar यांनी निवडणूक जिंकण्याचा कानमंत्र दिला.
या पुढच्या काळामध्ये आपल्या राष्ट्रवादी Congress पक्षाची सदस्य संख्या वाढून पक्षाला एक व्यापक जनाधार मिळवून देण्याचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. लोकसभा विधानसभेनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला पूर्ण ताकदीनं उतरायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण मिळून काम करायचं आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या बळावर पक्षाला पुन्हा राष्ट्रीय दर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही.
एका जिल्ह्यातील प्रकरणी पक्ष आणि पक्ष नेतृत्व बदनाम होत असल्याचा मुद्दा नवाब मलिक यांनी यावेळी उपस्थित केला. मलिक यांच्या वक्तव्यानं उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. बीड हत्या प्रकरणाचे राष्ट्रवादीच्या शिर्डीमध्ये शिबिरामध्ये पडसाद उमटले. नवाब मलिक यांच्याकडून बीड प्रकरणाचा उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला गेला. एका जिल्ह्यातील प्रकारामुळे पक्ष आणि पक्ष नेतृत्वाची बदनामी सुरू आहे. पक्ष नेतृत्वानं पक्षाच्या हिताचा विचार करून यावर निर्णय घ्यावा. आगामी निवडणुकांसाठी अशी बदनामी होणं पक्षहिताचं नाही. पक्षाची ताकद राज्याबाहेरही वाढतीये, त्यामुळे देशात Congress बाद होत चालली आहे. त्यामुळे ती पोकळी भरण्यासाठी आपल्याकडे संधी आहे. पक्षाला पुढे नेण्यासाठी सर्वांनी मिळून संकल्प करा. आगामी सर्व निवडणुकीमध्ये झोकून काम करण्याचा सल्ला पक्षाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिला.
नवीन नियुक्तीचा पहिला तर एक तर संघटनात्मक निवडणूक होऊ द्या आणि प्रत्येक पक्षामध्ये बदलत्या परिस्थितीमध्ये काही ना काही बदल करणं आवश्यक आहे. नक्कीच आम्ही काहीतरी, आणि जे लोक काम करतायत त्यांना प्राधान्य दिलंच पाहिजे. जे लोक फक्त पद आणि फक्त कागद घेऊन फिरतात, फोटो काढतात, तशी आम्हाला फळी नको, नेते नको. आम्हाला महत्त्वाचं काम करणारे, जमिनीवर काम करणारे लोकांची गरज आहे.
बीड प्रकरणामुळे काहीसे दूर असलेले धनंजय मुंडे यांनी रविवारी पक्षाच्या अधिवेशनाला हजेरी लावली. त्यांनी बीड जिल्ह्याला बदनाम केलं जात आहे असा आरोप केलाय. आपल्यावरील आरोप सिद्ध करून दाखवा असा दावाही विरोधकांना यावेळी त्यांनी केलाय. पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांवरती विश्वास ठेवायला हवा असं सूचक वक्तव्य देखील धनंजय मुंडे यांनी केलं.
विषय जे आरोप आहेत, जे आरोपाच्या बाबतीत ते एक तरी आरोप त्यांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर काही आत्ता बोलायचं नाही. ज्यावेळेस बोलायचं आहे त्यावेळेस मी बोलायला कमी पडणार नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ताची परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाज सामाजिक सलोखा निर्माण व्यवस्थित होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्याच्या नागरिकाला, मातीतल्या त्या माणसाला आवश्यक वाटणारी गोष्ट आहे.
नाराज भुजबळ यांनी आगामी काळामध्ये पक्षामध्ये काही बदल करावे लागतील असं सूचक वक्तव्य केलं. पक्षाच्या संसदीय समितीनं योग्य निर्णय घेतल्यास त्याचा पक्षालाच उपयोग होईल असं देखील त्यांनी म्हटलंय. भुजबळांनी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी काही तास अधिवेशनाला हजेरी लावून पुन्हा एकदा आपली नाराजी दाखवली.
जे काही काम करू शकत नाहीत असे जर काही लोक त्यांना सापडले किंवा त्यांचं आता फारसा जो आहे ते ॲक्टिव्ह नाही आहेत तर बदल झाला पाहिजे. पण पार्लमेंटरी बोर्डमध्ये जे आहेत महत्त्वाचे निर्णय, विशेषतः जे आमदार आणि खासदार यांच्या उमेदवारीचे निर्णय हे घेतले गेले पाहिजेत. आता ह्या निवडणुका जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा अशाच काही कमिट्या ज्या आहेत की ज्या कमिटीमध्ये सर्व वेगवेगळ्या समाजाचे लोक असतील, चांगले लोक असतील आणि योग्य प्रकारे त्याची निवड केली जाईल. सामूहिक निर्णय जे आहेत घेतले पाहिजेत, मग ते जिल्हा पातळी असेल, शहर पातळी किंवा राज्य पातळीवर असेल.
आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकण्याची तयारी अन्य पक्षाप्रमाणे राष्ट्रवादीनं केली असली तरी मात्र राष्ट्रवादी काँग्रेसमधील नाराजी नाट्य पक्षाला भविष्यामध्ये अडचणीचं ठरू शकतात. Bureau report, Jai Maharashtra.